हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या आणि तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे 7 दिवसात, हो फक्त 7 दिवसात 7 किलो वजन कमी करा असा प्रभावशाली डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो आता वजन कमी करण्यासाठी महिनाभर वाट बघण्याची काहीही गरज नाहीये, कारण हा डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे फक्त आठवड्याभरात, अगदी बरोबर ऐकलं, फक्त आठवड्याभरात तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक आठवड्यानंतर चेक करा. तुम्हालाच जे कपडे आता घट्ट होत आहेत तेच कपडे एक आठवड्यानंतर सैल झालेले दिसतील. इतका प्रभावशाली हा डाएट प्लॅन आहे आणि तो बजेट फ्रेंडली देखील आहे आणि अगदी घरगुती आहार आहे. त्यासाठी तुम्हाला महागड्या गोळ्या आणायची गरज नाहीये, कुठलीही प्रोटीन पावडर आणायची गरज नाहीये. तर फक्त घरातला आहार योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीनेच घेतल्यावरती तुम्हाला 7 दिवसामध्ये तुमच्या वजनात फरक जाणवणार आहे. तर मंडळी, आता बास झालं आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करणं. ही लटकणारी पोटाची चरबी कधी कमी होणार असा विचार सारखा आपल्या मनामध्ये आपल्याला भेडसावत असतो. पण आता हे सगळं होणार नाहीये, कारण हा डाएट प्लॅन फॉलो करून तुम्ही तुमची पोटाची चरबी विरघळायला मदत करणार आहात. कित्येकदा काय होतं, वजन वाढल्यामुळे आपला चेहरा सुजल्यासारखा दिसतो, हात सुजल्यासारखे दिसतात, कित्येक कपडे आपल्याला घालता येत नाही आणि आरशात बघितल्यावर आपल्याला असं वाटतं की ही पोटाची लटकणारी चरबी कमी होणार तरी कधी. हे वाढलेलं वजन आपल्या शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवरती देखील परिणाम करत असतं, आपला आत्मविश्वास देखील कमी करत असतं. पण आता हे काही होणार नाही, कारण आता आपण ठरवणार आहोत की आता मला माझं वजन कमी करायचं आहे. सो जेव्हा आपलं आपलं शरीर बदलायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात आधी गरज असते बदलायची ते आपल्या मनाला. जेव्हा आपलं मन म्हणतं ना की हो मी करू शकतो, तेव्हा आपलं शरीर देखील ते ऐकतं. तर मंडळी, याआधी मी तुमच्यासोबत माझा स्वतःचा डाएट प्लॅन शेअर केला की मी स्वतः माझं 30 किलो वजन कसं कमी केलं आणि त्याला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. त्यानंतर intermittent fasting, anti inflammatory fasting असे वेगवेगळे डाएट प्लॅन देखील मी तुमच्यासोबत शेअर केले आणि तुमचे कित्येकांचे वजन कमी झाले. तुमच्या या सगळ्या कमेंट वाचून खरंच मला खूप आनंद होत आहे. पण त्यानंतर मला कमेंट आल्या की मॅडम आम्हाला लवकरात लवकर म्हणजे 15 दिवस किंवा 7 दिवसांमध्येच वजन कमी करण्याचा एखादा डाएट प्लॅन द्या. तर तोच डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कित्येकदा काय होतं, फंक्शन्स असतात, लग्न असतात, पार्टीज असतात आणि आपल्याला वाटतं की लवकर माझं वजन कसं कमी होईल. सो हाच तो डाएट प्लॅन आहे. फक्त तो योग्य त्या टायमिंगवरती घ्यायचा आहे आणि फक्त 7च दिवस फॉलो करायचा आहे. असं नाही की आता 7 दिवसात माझं एवढं वजन कमी झालं म्हणून मी तो पुढे देखील फॉलो करेल, अजिबात नाही. फक्त 7 दिवसच फॉलो करायचा आहे आणि जर तुम्हाला महिन्याभराचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. पण हा इफेक्टिव्ह 7 दिवसाचा डाएट प्लॅन फक्त एका आठवड्यात. तर मंडळी, आता सुरू करू असा प्रभावी अशा आपल्या 7 दिवसाच्या डाएट प्लॅनची. सो सगळ्यात आधी सकाळी उठल्यावरती तुम्ही गरम पाणी घेणार आहात, पण त्यामध्ये तुम्ही मिक्स करणार आहात चिया सीड. हो, ते इझिली कुठेही अवेलेबल मिळतं आणि ते तुम्ही फक्त घेऊन यायचे. अगदी बजेट फ्रेंडली देखील आहे, पण यामुळेच तुमची चरबी जळायला तुम्हाला मदत होणार आहे. सो सकाळी उठल्या उठल्या 7 दिवस फक्त हे तुम्हाला करायचंय. 2 चमचे चिया सीड घ्यायचे, ते तुम्ही 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता किंवा तुम्ही ते रात्री देखील भिजत ठेवू शकता आणि सकाळी घ्यायचे. सो एक मोठा ग्लास भरून पाणी तुम्ही गरम करायला ठेवणार आहात आणि जेव्हा ते पाणी कोमट होईल तेव्हा हे भिजवलेले चिया सीड आपण त्याच्यामध्ये ऍड करायचे. 2च चमचे चिया सीड. एक तर तुम्ही जर रात्री भिजवायला विसरले तर सकाळी तुम्ही ते 15 ते 20 मिनिटं कशात तरी भिजत ठेवा किंवा मग रात्री भिजत ठेवा आणि नंतर ह्या वेगळ्या ग्लासमध्ये जे आपण पाणी गरम केलंय त्याच्यामध्ये ते 2 चमचा चिया सीड टाकायचे भिजवलेले आणि ते पाणी उठल्या उठल्या घ्यायचं. आता बघू की आपण नाश्त्याला काय घेणार. पण मंडळी, आता 7 दिवसामध्ये आपल्याला आपल्या शरीरामध्ये चमत्कार बघायचा. सो 7 दिवस खरं तर तुम्ही हे कायमच केलं पाहिजे, पण 7 दिवस न चुकता 3 ते 4 लिटर पाणी तुम्ही प्यायचं म्हणजे प्यायचंच आहे. सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही हे गरम पाणी प्याल, त्याच्या आधी देखील तुम्ही खूप पाणी पिलं तरी चालेल, पण दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी हे पोटात जाणं गरजेचं आहे. त्यामुळेच आपली बॉडी डिटॉक्स होत असते आणि म्हणूनच आपल्या शरीरातलं जेव्हा टॉक्सिक बाहेर जातं तेव्हा आपली चरबी जळायला मदत होत असते. सो 3 ते 4 लिटर तुम्ही पाण्याच्या बाटल्या भरून ठेवा, हवं तर गजर लावा, अलाराम लावा, पण तुम्ही पाणी प्या. 3 ते 4 लिटर पाणी 7 दिवस हे पोटामध्ये गेलंच पाहिजे. सो सकाळी हे आपण चिया सीडचं वॉर्म वॉटर घेतलं. आता बघू की आपण ब्रेकफास्टला काय करणार. पण तुमचा ब्रेकफास्ट असो, तुमचं लंच असो किंवा तुमचा डिनर असो, सगळ्याचं टायमिंग हे फिक्स ठेवायचं. असं नाही की मी आज 9 वाजता नाश्ता केला, उद्या मी 11 वाजता करणार, अजिबात नाही. कारण वेळेवर जेवण केल्यामुळेच आपलं पचन होतं आणि चरबी जळायला मदत होते. आता बघू आपला 7 दिवसाचा ब्रेकफास्ट. तो तुम्ही घेणार आहात 50 ग्रॅम पनीर. हो, तुम्ही पनीर मस्त तव्यामध्ये फ्राय करून देखील घेऊ शकता. पनीरमुळेच आपली चरबी वाढणार नाहीये, पण आपलं पोट भरल्यासारखं वाटणार आहे आणि हेच आपल्याला करायचं आहे. आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये. सो 50 ग्रॅम पनीर घ्यायचं आणि एक ब्राऊन ब्रेड घ्यायचा, तो पण मस्तपैकी तुम्ही बटर लावून भाजू शकता. 50 ग्रॅम पनीर आणि एक ब्राऊन ब्रेड, बास, हा झाला तुमचा नाश्ता. किंवा ह्याला मी एक दुसरा ऑप्शन देते, तुम्ही 2 उकडलेली अंडी घ्यायची आणि त्याच्यासोबत एक ब्राऊन ब्रेड घ्यायचा. अगेन तुम्ही ब्रेड मस्तपैकी बटर लावून भाजून घेऊ शकता. सो एक तर तुम्ही अंडी घ्या, म्हणजे आज अंडी घेतली तर उद्या तुम्ही पनीर घेऊ शकता 50 ग्रॅम, किंवा काही लोक जर अंडी खात नसतील तर तुम्ही पनीरच घ्या, पनीर आणि ब्रेड एवढंच घ्यायचंय. हा आपला फक्त 7 दिवसाचा डाएट प्लॅन आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. 7 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, अशा प्रकारे या इफेक्टिव्ह 7 दिवसात 7 किलो वजन करण्याची चॅलेंज तुम्ही ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 7 दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे.
तर पनीर असो, अंडी असो, ह्याच्यामध्ये भरभरून प्रोटीन असतं, त्याच्यामुळे आपले फॅट्स वाढत नाहीत आणि त्याच्यामध्ये लो कार्ब्स असतात, पण आपलं मेटॅबॉलिझम वाढतं, म्हणजे आपली चरबी जळायची प्रोसेस ही खूप वेगवान होत असते. सो हे आपण ऑप्शन घेतले. सो तुमचा नाश्ता झाला, त्याच्यानंतर 45 मिनिटांनी बघा हा, 45 मिनिटांनंतर तुम्ही घेणार आहात ग्रीन टी. आता 7 दिवसात आपल्या शरीरामध्ये जर आपल्याला चमत्कार बघायचा आहे तर चहा कॉफीला गुड बाय. आता मला अजिबात कमेंट करून विचारू नका की मी गुळाचा चहा घेऊ का, बिना साखरेचा चहा घेऊ का, बिना दुधाचा चहा घेऊ का. तर आत्ता तरी सकाळच्या वेळामध्ये तुम्ही चहा घेऊ नका. मी तुम्हाला चहाचा ऑप्शन नंतर देतेच, पण सकाळी अजिबात चहा कॉफी घ्यायची नाही. सो जेव्हा तुमचा हा नाश्ता होईल त्याच्यानंतर 45 मिनिटांनंतर तुम्ही घेणार आहात ग्रीन टी. ग्रीन टी मध्ये तुम्ही हवं तर तुम्हाला पाहिजे तर थोडंसं लिंबू पिळून घेऊ शकता, अर्ध लिंबू, बास. ग्रीन टी घ्यायची आणि मग अशा प्रकारे आपला नाश्ता झाला. आता ग्रीन टी पिऊन झाली, त्यानंतर ग्रीन टी नंतर 45 मिनिटांनंतर तुम्ही घेणार आहात नारळ पाणी. म्हणजे जर तुम्ही 9 वाजता नाश्ता केला तर 9:45 वाजता तुम्ही ग्रीन टी घेणार आहात आणि 9:45 वाजता जेव्हा तुम्ही ग्रीन टी घ्याल तेव्हा 10:30 वाजता तुम्ही नारळ पाणी घेणार आहात. हा इतका इफेक्टिव्ह डाएट प्लॅन आहे की तुम्ही फक्त त्याला एकदा चान्स देऊन बघा. 7 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचे कपडे लूज झाल्यासारखे वाटतील. तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने हा डाएट प्लॅन कराल तितकाच तुम्हाला चांगला परिणाम दिसणार आहे. सो त्याच्यानंतर तुम्ही घेणार आहात नारळ पाणी. फक्त 7 दिवसाचा डाएट प्लॅन आहे, अगदी बजेट फ्रेंडली आहे, एकदा चान्स द्यायला काहीच हरकत नाहीये. सो अशा प्रकारे आपला नाश्ता झाला, 45 मिनिटांनी ग्रीन टी झाली, त्याच्यानंतर 45 मिनिटांनी नारळ पाणी झालं. बास, आता आपण डायरेक्ट दुपारचं जेवण करणार आहोत. सो ह्याच्यानंतर दुपारचं जेवण, ह्याच्यामध्ये जर भूक लागलीच तर भरपूर पाणी प्या, कारण आपल्या दिवसभरामध्ये 3 ते 4 लिटर पाणी पूर्ण करायचंच आहे, प्यायचं. बघू आपलं दुपारचं इफेक्टिव्ह असा लंच. त्यामध्ये तुम्ही घेणार आहात 3 पेरू. हो, अगदी बरोबर ऐकलं, 3 पेरू. फक्त 7 दिवसाचा आपला हा डाएट प्लॅन आहे. 3 पेरू खायचे, मस्तपैकी ते कट करायचे, एवढी प्लेट भरून 3 पेरू येतात. त्यामुळेच तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे, पण अजिबात तुम्हाला नंतर भूक लागणार नाहीये आणि त्यामुळे तुमचे फॅट्स वाढणार नाहीये, तुमची चरबी वाढणार नाहीये आणि हेच तर गरजेचं आहे. पण त्या पेरूमधल्या बिया काढायच्या, नाही तर तुम्ही बिया सकट जर पेरू खाल्ला तर मग त्याचा काहीच परिणाम होणार नाही. सो पेरू खाताना त्यातल्या बिया काढायच्या आणि 3 पेरू खायचे, कधी तर दुपारच्या जेवणामध्ये. अगदी बरोबर ऐकलं, ह्याचा तुमच्या शरीरावरती खूपच चांगला इफेक्ट होणार आहे वेट लॉससाठी. आता मी ह्याला दुसरं ऑप्शन देते. काही लोक म्हणतील की 7 दिवस पेरूच कसे खायचे, तर एक दिवस जर तुम्ही पेरू खाल्ला तर पुढच्या दिवशी तुम्ही भाकरी आणि हवी ती भाजी आणि सोबत सॅलेड.
अजून एक मी तुम्हाला याच्यामध्ये ऑप्शन देते, ते म्हणजे तुम्ही भात घेऊ शकता. काही काही लोकांना खूप राईस आवडत असतो, मग ते म्हणतात मग आम्ही काय करू, पण रोज राईस नाही खायचा. एखाद दिवस या 7 दिवसांमधले 1-2 दिवस तुम्ही घेऊ शकता की तेव्हा तुम्ही राईस खाला. सो एवढा बाउल भरून राईस घ्यायचा, एवढा बाउल भरून तुम्ही हवे ती तुमचं वरण घ्यायचं, जास्त करून तुम्ही मुगाचं वरण घ्या आणि त्याच्यासोबत तुम्ही कुठलंही एक सॅलड घेऊ शकता. सो हे 3 आपले दुपारचे ऑप्शन आहेत. एक म्हणजे मस्तपैकी 3 पेरू भरलेली प्लेट, आज ती घेतली, उद्या तुम्ही घेणार आहात एक भाकरी, कुठलीही भाकरी, तुम्हाला हवी ती भाजी. आता काही लोक म्हणतील आम्ही नॉनव्हेज खातो, तर नॉनव्हेज घ्या, पण खूप सारं नाही, एवढं बाउल भरून नॉनव्हेज, भाकरी किंवा भाकरी आणि तुम्हाला हवी ती भाजी, किंवा तुम्ही घेणार आहात राईस, वरण आणि सॅलेड. सो भाकरी आणि भात जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत सॅलेड घ्या, हवं ते सॅलेड घ्या, बाउल भरून सॅलेड घ्या. भाकरी घेतली तर भात नाही घ्यायचा आणि भात घेतला तर भाकरी नाही घ्यायची. तर अशा प्रकारे आपलं दुपारचं जेवण झालं. पण पेरूची जी प्लेट आहे तर ती तुम्ही जास्त घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आज पेरूची प्लेट, उद्या भाकरी, परवा भात, मग परत पेरूची प्लेट, मग त्याच्यानंतर तुम्ही एक दिवस भाकरी घेऊ शकता आणि एक दिवस भात, जसं मी तुम्हाला ऑप्शन्स दिले. त्यानंतर संध्याकाळी बघा, संध्याकाळची देखील वेळ फिक्स ठेवा जेव्हा तुम्ही चहा घेणार आहात, पण चहा पण बिना साखरेचा आणि बिना दुधाचा. सकाळी अजिबात घ्यायचा नाही, पण संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही घ्यायचा, बिना साखरेचा, बिना दुधाचा. आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात बाउल भरून मखाणे. हो, ते खूपच इफेक्टिव्ह असतात. किंवा तुम्ही पंपकिन सीड्स घेऊ शकता, सनफ्लॉवर सीड्स घेऊ शकता, म्हणजे तुमचं पोट मस्त भरल्यासारखं वाटणार आहे, पण अजिबात शरीरामध्ये चरबी साठणार नाहीये. सो रात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही चहा घ्यायचा, त्याच्यासोबत मखाणे किंवा पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स घ्यायचे. आता बघू की आपण डिनरला काय घेणार. सो आता डिनरला मी तुम्हाला तेच ऑप्शन देणार आहे जे तुम्ही ब्रेकफास्टला घेतले. म्हणजे रात्री देखील तुम्ही अगेन 2 अंडी आणि 1 ब्राऊन ब्रेड जसं आपण नाश्त्याला घेतला, किंवा 50 ग्रॅम पनीर आणि 1 ब्राऊन ब्रेड, ओके. किंवा आता रोज हे नको तर तुम्ही सूप घेऊ शकता, कुठलंही सूप घेऊ शकता. पालक सूप घ्या, टोमॅटो सूप घ्या, कॅरेट सूप घ्या किंवा मिक्स व्हेजिटेबल सूप घ्या, मस्त बाउल भरून. सूप मध्ये अजिबात पण तुम्ही साखर टाकायची नाहीये. आणि तसंच मी जे तुम्हाला दुपारी पेरू खायला सांगितलं त्याच्यावरती देखील तुम्ही मीठ नाही टाकणार आहे, अजिबात मीठ टाकायचं नाहीये. थोडीशी काळी मिरी पावडर तुम्ही त्याच्यावरती टाकू शकता. तर रात्रीचा जो आपलं जेवण आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे सूप घेऊ शकता, किंवा आज तुम्ही सूप घेतलं तर उद्या तुम्ही अंडी घ्या 2 उकडलेली, किंवा मग तुम्ही खात नसाल तर 50 ग्रॅम पनीर विथ ब्राऊन ब्रेड. असं आहे आपला 7 दिवसाचा डाएट प्लॅन. वेगवेगळे संध्याकाळी तुम्ही सूप देखील घेऊ शकता. आता लास्ट ऑप्शन.
झोपायच्या आधी, अगदी बरोबर ऐकलं, झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही घेणार आहात आपला खूप इफेक्टिव्ह असा टी, तो म्हणजे तेजपत्ता टी. एक तेजपत्ता घ्यायचा, मस्तपैकी पाण्यामध्ये तो बाउल, मोठा ग्लास असतो त्यात एवढं पाणी घ्यायचं आणि तो मस्तपैकी उकळायचा, 2 ते 3 मिनिटं मस्त उकळायचा. ते पाणी गार त्या गाळून घ्यायचं आणि मग ते कोमट पाणी तुम्ही घेणार आहात. कधी? झोपायच्या आधी घेणार आहात. एवढा मस्तपैकी तेजपत्त्याचा चहा घेणार आहात. फक्त तेजपत्ता पाण्यामध्ये उकळायचा आणि तो घ्यायचा. तो इतका इफेक्टिव्ह आहे की त्यामुळेच तुमची चरबी जळायला मदत होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे. सो हा असा 7 दिवसाचा इफेक्टिव्ह डाएट प्लॅन आहे की त्यामुळे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा जाणवणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा डाएट प्लॅन आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, अशा प्रकारे कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलेही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. सो हा डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी देखील आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचे, अगदी घरात बसून त्यांना वजन कमी करायचंय, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे लवकरात लवकर लवकरात लवकर त्यांना त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्हाला जर फुल 15 महिन्याभराचा जर डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावरती देखील मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते देखील तुम्ही फॉलो करू शकता. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर मंडळी, हा 7 दिवसाचा डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्हाला अजिबात व्यायाम करायची काहीही गरज नाही, फक्त 7 दिवस, कारण या आहारामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. 3 ते 4 लिटर पाणी प्यायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला रोज सांगा की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. कारण जेव्हा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवता ना तेव्हाच तसं सगळं घडायला लागतं आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हाच हे जग आपल्यावर विश्वास ठेवतं, तुमच्यावरती विश्वास ठेवतं. तर मंडळी, तुम्ही 7 दिवस नॉर्मल वॉकिंग करू शकता. तर 7 दिवसानंतर जर तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर अगदी घरगुती व्यायामाचे व्हिडिओ देखील मी बनवलेले आहेत की घरामध्ये बसून फक्त 10 ते 15 मिनिटं व्यायाम केल्यामुळेच तुम्हाला घाम येणार आहे. जो जिमला जाऊन वर्कआउट होतो ना तोच तुमचा घरात होईल, असे मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.